फ्रेश टॉप फूड्स लिमिटेड कंपनीच्या दूषित पाण्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान. आधीच अस्मानी संकटांनी त्रस्त झालेल्या शेतकऱ्याला आता कंपनीच्या दूषित पाण्यामुळे आर्थिक नुकसानाला सामोरे जावे लागत आहे. दिंडोरी तालुक्यातील जानोरी औद्योगिक वसाहतीतील फ्रेश टॉप फूड्स लिमिटेड कंपनीचे दूषित पाणी येथील नाल्यामध्ये सोडले जात असून नाल्यालगतच्या शेतकऱ्यांचे आरोग्य आणि शेती धोक्यात आली आहे. त्यामुळे येथील शेतकरी संतप्त झाले आहेत. या दूषित पाण्याने शेतकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले असून घरातील लहान मुलं, पाळीव प्राणी, जनावरे देखील वारंवार आजारी पडत असून कंपनी प्रशासनाला वारंवार तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष केले जात आहे. G मराठी न्यूजसाठी दीपक गवारे, दिंडोरी तालुका प्रतिनिधी.
नेमका काय प्रकार आहे सांगा.
हा, मी संपत विश्राम कांडळ, राहणार जानोरी, तालुका दिंडोरी. माझं क्षेत्र गट नंबर पाचशे ऐंशी, पाचशे त्र्याण्णव. त्यामध्ये तीन विहिरी आहे. त्या विहिरीला खेटून नाला आहे. फ्रेशटॉप कंपनीनं त्यांचं केमिकलयुक्त व दुर्गंधयुक्त पाणी त्या नाल्यामध्ये सोडलं. ते आमच्या नाल्यापर्यंत आलं आहे. आमच्या विहिरीमध्ये ते उतरले, दोन्ही तिन्ही विहिरीमध्ये. तर विहिरीतले मासे सुद्धा मेले आणि आमच्या गाई पण आजारी पडल्या होत्या ते पाणी, दुर्गंधयुक्त पाणी पिऊन. तेव्हा त्या कंपनीवर योग्य ती कार्य प्रशासनाने करावी आणि येणारं पाणी बंद करावे. म्हणजे शेतकऱ्याला शेती पण खराब होणार नाही आणि पाणी पण चांगल्या पद्धतीने मिळत. हेच पाणी पुढं मोठ्या नाल्यावरती बांधार आहे, त्या नाल्यामध्ये जाऊ राहिले. तिथं तर भरपूर शेतकरी त्या नाल्यामध्ये, बंधाऱ्याच्या नाल्यात. तिथं गेल्यानंतर त्यांची पण शेती खराब होणार आणि त्यांना पण पिण्याच्या पाण्याची अडचण येणार. आमच्या घरात लहान ले पोरं आहे, आता हे पाणी पिऊन, दुर्गंधी पाणी पिऊन पोरं आजारी पडणार आहे, माणसं आजारी.
तुम्ही कंपनीवाल्यांना सांगितलं नव्हतं का काही पाणी येत आहे इकडं?
हा? त्यांना मागच्या वर्षी पण सांगितलं होतं. मागच्या वर्षी सो- त्यांनी सोडलं, यंदा सोडलं, दरवर्षी सोडता येते.
मग ते काय बोलले मग पाणी?
ते करतो बंद म्हणजे बंद करतो असं सांगते, परत बंदच करते नाही. पाऊस सुरू व्हायच्या अगोदर आठ पंधरा दिवस सुरू करून द्यायचं पाणी सोडायचं काम.